What a view यार, असं वाटतं की मी कुठेतरी काश्मीरला गुहागरच्या समोर आलोय बघा. आणि गुहागर तर ती सुपारी आहे बघा. अगो प्यायचंच पाणी नाही, पण खूप मस्त लागतायत. दहा रुपयाला एक आहे. ही दस्ती घातल्यामुळे बरेचसे लोक मला असं ते युपी बिहारी साडेपाच वाजता होतो. जिथपर्यंत नजर जाईल का तिथपर्यंत समुद्र आहे. असं आहे की आपल्याला रूम भेटली. साधारणतः पेशवाईच्या काळापासूनचं हे झरा आहे बघा. तो पूर्णपणे बारा महिने पाणी असतं ह्या झऱ्याला. हा पूर्णपणे असं डोंगरामधून आलेला हा झरा. आणि असं हे आपण पाणी एक जवळजवळ आलो होतो आपण, इथून एक पाच किलोमीटर अंतरावरती आहे. आणि नुसते डोंगर आहेत राव. थोडासा पाच मिनिटाचा चढ आहे, वीस मिनिटाचा डोंगर, वीस पंचवीस मिनिटाचा डोंगर आहे. अशी ही कंडिशन आहे बघा. आणि वाजले दुपारचे एक सव्वा एक ते दीड, किती सव्वा एक बहुतेक एक वाजून आठ मिनटं झालेत. आणि एवढं ऊन लागते खतरनाक, बापरे. आणि ही दस्ती घातली आहे मी, तर ह्या दस्तीमुळे आता मराठवाडा विदर्भामध्ये बऱ्याच लोकांना ही दस्ती माहिती आहे, पण ही दस्ती घातल्यामुळे बरेचसे लोक मला असं ते यू पी बिहारी समजत आहेत. यू पी बिहारी लोकांकडे हे असा गमछा असतो ना, तसा काही तो थोडक्यात, पण खूप मस्त लागत आहेत. दहा रुपयाला एक आहे. असं वाटतं काजू बदाम वगैरे काहीतरी असे आहेत आणि ते घेतलेत, आपण खाऊया आता, भूक तर लागली. तर अपडेट असा आहे की दुपारचं जेवण वगैरे काही केलं नाही, सकाळी जोर काही नाश्ता होता तोच केला आहे. आता थोडीशी भूक लागली आहे आणि तीन वाजत आलेत, दोन छप्पन झालेत. आणि आपण इथून पळसळ एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथं जाऊन काहीतरी वगैरे नाश्ता करून समोरल्या साईडला जेट्टीहून पलीकडे एखादं मंदिर शोधावं लागेल आणि आजची रात्र तिथे, उद्या सकाळी आपण Ganpatipule ला जाणार. आजची रात्र इथे क स्पेंड करायची का समोर, हे समोर गेल्यावरच कळेल. तवसाळच्या जेट्टीवरून आपण देवगड सॉरी जयगडला आलोत आणि जयगडवरून आता आपण निघतो Ganpatipule ला. Ganpatipule पर्यंत काय आपण पोहोचणार नाही, कारण Ganpatipule इथून अजून वीस किलोमीटर आहे आणि वीस किलोमीटर असल्यामुळे खूप दमलोय बी आणि भूक पण लागली आहे. त्यामुळे कुठेतरी जाऊन काहीतरी खायचं आणि नंतरच पुढला प्रवास जिथपर्यंत होईल तिथपर्यंत करायचा, असा माझा प्लॅन आहे. तर बघूया कुठपर्यंत आपल्या ह्या गोष्टी साध्य होतात. सकाळचं जेवण साडेपाच वाजता होतं बघा आणि इथून आता जिथपर्यंत कवर होईल तेवढं कवर करायचं आहे. बऱ्याचशा गोष्टी वेळ लागणार आहेत. तर जेवण वगैरे मस्त आहे, चायनीज खाल्ल्याने जरासं पोट भरतं, बाकी काही नाही.
बघा सहा वाजून गेलेत आणि अजून Ganpatipule कमीत कमी सहा ते सात किलोमीटर अंतर आहे आणि सहा किलोमीटर जायचे आपल्याला. आणि जसा जसा अंधार होईल तशी तशी आपली काय म्हणतात परेशानी होणार आहे. आणि किती मोठा समुद्र आहे बघा, जिथपर्यंत नजर जाईल का तिथपर्यंत समुद्र आहे. म्हणजे सनसेट तुम्ही जर बघत असाल ना तर सनसेट बघा, आणि सनसेट आणि आपल्याला जायचंय Ganpatipule, त्यामुळे एवढी परेशानी आहे ना. सायकल एवढी फास्ट चालवणं चालू आहे की असं वाटतंय कधी मी जाऊ आणि काही नाही, कारण जायचा विषय नाही आहे, विषय आहे लाईटीचा. आणि हे थोडंसं जंगल वगैरे असं गोष्टी असल्यामुळं ना थोडीशी भीती पण वाटते आणि अशा बऱ्याच गोष्टी मी अनुभवल्यात, त्यामुळे <clears throat> आपण आपल्याला कधीच रिस्क नको आहे. कारण सकाळी मी तीन ते चार वेळेस कोल्हे बघितले, त्यानंतर साप तर मी दररोजच बघतोय, माकड आहेत, वाननेर आहेत, असे भरपूर काय म्हणतात हिंस्र प्राणी म्हणू शकत नाही आपण, म्हणजे अटॅक पण करू शकतात ना, कसं म्हणता येणार नाही. त्यामुळे घाई गडबड आहे थोडीशी. एवढा मस्त समुद्र आहे ना, पांढरा शिपट, पण बघायची धाडस होत नाही आहे, कारण आपण Ganpatipule पर्यंत पोहोचू की नाही, राहायची काय व्यवस्था आहे ही भीती आहे. तर मी तुम्हाला भेटतो Ganpatipule मध्ये, आपल्या राहायची व्यवस्था वगैरे काय होती ती बघावी लागेल आणि त्यानंतर बाकी गोष्टी मी तुम्हाला तिथे सांगतो. एकदा व्ह्यू बघा लास्ट. तर फायनली पावणे सात वाजता आम्ही ह्याच्यामध्ये आलो आहे Ganpatipule मध्ये. खूप जीव एवढा थकला आहे ना की सत्तर पंच्याहत्तर किलोमीटरपेक्षाही जास्त सायकल चालवली आहे मी आज. आणि रूम आपल्याला परवडतच नाही आहे इथं. विषय असा आहे, आपण एक बजेट ट्रॅव्हलर, म्हणजे आपल्याला एक शंभर दीडशेच्या वर जरी जास्त खर्च झाला तरी आपलं बजेट इकडे तिकडे होतं आहे. आणि आत्ता आपल्याला रूम बघायची, रूम बघायची म्हणजे असं एखादं मंदिर बघायचं आहे, तिथे आपली रात्र निघाली पाहिजे. विषय हाच आहे, बाकी काही नाही. बाकी काही अपडेट असेल तर मी देत राहील. आणि आपण इथे उद्या सकाळी येऊया, उद्या सकाळी इथला व्ह्यू बघूया. उद्याचा दिवस मला वाटते आपण इथे स्पेंड करावा, त्यानंतर बाकीच्या गोष्टी आपण पुढे बघूया. उद्याचा दिवस तर रेस्ट घेऊया. आजूबाजूचा जे काही नजारा आहे, Ganpatipule एवढं फेमस का आहे, Ganpatipule मध्ये बघण्यासारखे काय काय ठिकाण आहेत, ते सर्व तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. अपडेट असा आहे की आपल्याला रूम भेटली आहे बारा तासासाठी शंभर रुपये. तुम्हाला रूमची टूर करतो, म्हणजे नेमकी रूम आहे कशी बघा. ओके, एकदम ओकेमध्ये आहे, काहीच टेन्शन नाही आहे. असं एक छोटंसं म्हणजे पहिल्या काळातलं घर आहे कोकणी पद्धतीचं. तिथं त्यांनी दोन रूमा काढल्यात आणि एका रूममध्ये दोन बेड आहेत.
हा एक बेड आणि हा एक बेड, दोन बेड आहेत. बाकी सोयी सुविधा म्हणलं तर अशा काही विशेष नाहीत. एक बोर्ड दिलेला आहे, लाईट आहे, फॅन आहे आणि अंतरण पांघरण आणि चीट. तुम्हाला बाथरूमसाठी तिकडे जायचं आहे. बाथरूमसाठी बघा, बाथरूमसाठी राईट साईडला आणि सॉरी टॉयलेटसाठी राईट साईडला आणि बाथरूमसाठी लेफ्ट साईडला. थंड पाणी, गरम पाणी, दोन्ही गरम पाण्याची वगैरे सोय आहे. कोल्हटकर, शरद कोल्हटकर म्हणून आहेत बघा हे. आणि सध्या ऑफ सीझन असल्यामुळे ह्यांनी एवढा कमी रेट दिला आहे शंभर रुपयासाठी. एक शंभर रुपये सॉरी शंभर रुपयामध्ये सकाळी दहा वाजेपर्यंत त्यांना रूम ही खाली करून द्यायची आहे. तर असा आहे. बाकी सीझन ह्यांचा सुरू होतो बघा वीस तारखेपासून ते एक म्हणजे वीस तारखेपासून सीझन सुरूच होतो. त्यानंतर मात्र ह्या रूमचे रेट वाढतेत, बरेच वाढतेत. आणि विषय असा आहे की शंभर रुपयामध्ये बारा तासासाठी ठीक आहे. तुम्हाला इथे आंघोळ, पाणी, तुमचा मोबाईल चार्ज होतो आणि रात्रभर तुम्ही पद्धतशीर झोपू शकता. कारण दिवसभर माझ्यासारखा माणूस जो की सायकलवर प्रवास करतोय, आज जवळजवळ मी ऐंशी किलोमीटर सॉरी ऐंशी नाही सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटरपेक्षाही जास्त मी सायकलवर प्रवास केला आहे. आणि कोकणामध्ये सायकलवर प्रवास करणं म्हणजे सोपं नाही आहे, कारण इथे सरळ रस्ता कधीच नाही आहे. इथे रस्ता आहे तो एक चार किलोमीटर डोंगर आहे, त्यानंतर एक पाच सहा किलोमीटर व्यवस्थित रस्ता आहे, पुन्हा एक चार पाच किलोमीटरचा डोंगर आहे. अशा गोष्टी कोकणामध्ये आहेत. त्यामुळे कोकणात मध्ये सायकल चालवणं म्हणजे खतरनाक काम आहे आणि मी ते केले आणि अजूनही करतो आहे. तर उद्याचा प्लॅन काय आहे तर थोडक्यात असं सांगायचं आहे की उद्या लवकर सकाळी उठून आंघोळ वगैरे सर्व करून गणपतीच्या दर्शनाला जायचं. गणपतीच्या दर्शनानंतर आजूबाजूच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करायच्या आणि जर ठीक जर झालं तर उद्या इथून समोर समोर गोव्याच्या दिशेने निघायचं, नाहीतर उद्याचा दिवस इथेच राहायचं. तर बघूया.